आज आपण बनवूया पारंपरिक पद्धतीची रसावडी. याला कोणी रसावडी तर कोणी रशी पातोडी पण म्हणतं. तर चला हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
रसावडी बनवायचा तर त्यासाठी मी आता वडी बनवून घेते पहिले आणि त्यासाठी मी लसूण घेतला आहे, 2-3 हिरव्या मिरच्या घेतल्या आहे, ते कुटून घेते. पातोड्यांसाठी आपल्याला पिठलं बनवायचे आणि ते पिठलं मी तयार करण्यासाठी इथे तेल टाकलं आणि तेल टाकल्यानंतर यात टाकायचे मोहरी, जिरे, मग कुटून घेतलेलं लसूण आणि हिरव्या मिरच्या. ही आपली लसूण मिरची परतल्यानंतर आपण यात टाकू कोथिंबीर, त्याच्यानंतर थोडीशी हळद, मीठ आणि पाणी. तर ते पाणी कशा प्रमाणात टाकायचे, तुम्ही जेवढी समजा एक वाटी जर पीठ घेतलं बेसन पीठ, तर त्यासाठी आपल्याला 1.5 वाटी पाणी घ्यायचे. त्या प्रमाणात मी हे पाणी मोजून घेतलेले. मी 1.5 वाटी बेसन पीठ घेतले, त्यासाठी 2 वाट्या मी पाणी घेतले. या पाण्याला उकळी आलेली आहे, यात आपण बेसन टाकू. पण मग ते बेसन आधी मी चाळून घेतलंय चाळणीने, म्हणजे त्याच्या गठुळे होत नाही. तर हे बेसन थोडं थोडं टाकून घ्यायचं आणि हलवायचं चांगलं, छानपैकी हलवायचं, म्हणजे मग त्याच्या गठुळ्या होत नाही. बेसन मी चांगलं फेटून घेतलंय आणि ते आता शिजण्यासाठी 2 मिनिटं त्यावर झाकण ठेवतो. 5 मिनिट वाफवल्यानंतर हे आपलं वड्यांसाठीचं पिठलं रेडी झालंय. कढईतून काढलेलं पिठलं ते आपण ताटामध्ये काढलं आणि त्याच्यानंतर ते आपण असं थापून घेऊ. पण हे ताटात वड्यांचं पिठलं थापलं होतं ते आता थंड झालंय.
त्याच्या मी आता वड्या कापून घेते. त्या वड्या तुम्ही लहान मोठ्या आकारात तुम्ही कापू शकता. मी त्या चौकोन आकारात कापल्या आहे.
आणि हे बघा, आपल्या सॉफ्ट अशा वड्या आता तयार झाल्या.
आता आपल्याला आमटी बनवायची. त्या आमटीसाठी आपण मसाला बनवून घेऊ. पहिले मी कढईत टाकला कांदा, तो कांदा परतून घेऊ. तर हा कांदा परतलेला आहे चांगला. आता यात आपण टाकू खोबरं किसले आणि ते खोबरं पण आपण परतून घेऊ. कांदा आणि खोबरं मी परतलंय, ते मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते आणि थोडंसं गार व्हायला ठेवते. तोपर्यंत मी बाकीचे मसाले परतून घेते. आता मी त्याच कढईमध्ये गरम मसाले भाजते. दालचिनी, 4-5 लवंग, 4-5 मिरे, लसूण पाकळ्या आणि कोथिंबीर. हे पण सगळं मी वाटण्यासाठी मिक्सरच्या भांड्यात काढून घेते. मसाल्याला फोडणी देऊन घेऊ, म्हणजे आपली रस्सा भाजी तयार होईल. तर त्यासाठी मी कढईत तेल टाकलंय आणि त्यात टाकला हा मसाला. तो मसाला चांगला परतून घ्यायचा. मसाला तेल सोडायला लागलाय. आता आपण यात टाकू गरम मसाला. तुम्हाला पाहिजे तसा तिखट त्या हिशोबाने तुम्ही टाकून घ्या. त्यानंतर हळद थोडीशी आणि लाल मीठ. आम्हाला झणझणीत लागतं, त्यामुळे मी थोडं प्रमाण जास्त घेतलेलं आहे. आता हा पण मसाला तेल सुटेपर्यंत चांगला परतून घ्यायचा आहे, म्हणजे भाजीला छान कलर येईल आणि तरी पण येईल. मसाला आता तेल सोडायला लागलाय. आता यात मी पाणी टाकते. आणि ही भाजी मला जास्त घट्टसर वाटते, मी यात अजून पाणी ऍड करते.
उकळल्यानंतर आपली भाजी ही तयार आहे. आणि ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.